नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे डायरेक्ट जिनिंग कापूस खरेदी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, केशव जिनिंगमध्ये आज कापूस भाव आहे जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. पावसात न भिजलेल्या कापसाचा भाव आहे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, संत भगतराम जिनिंग मानवत यांची पाथरी येथील शाखेमध्ये म्हणजेच नितीन जिनिंगमध्ये कापूस जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार तीनशे, तर कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे अकराशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे एकशे बहात्तर क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एक रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार एक रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरणा. आवक आहे आठशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सहा हजार सातशे रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार दोनशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे, सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.